नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करणार आहोत बेसन लाडू. तर बऱ्याच जणांना बेसन लाडू करायचं म्हटलं की फार टेन्शन येतं की आमचे लाडू टाळ्याला चिकटतात किंवा कच्चेच लागतात किंवा इतरांना आवडत नाहीत. त्यामुळे एवढं मटेरियल त्यामध्ये घालून जर कुणी खाल्ले नाही तर फार वाईट वाटतं. तर आज आपण असे लाडू बनवणार आहोत की पेढ्यासारखे मऊसूत असे लाडू आणि टाळ्याला चिकटणार नाही, खमंग छान असे हे आपले लाडू बनणार आहेत आज. तर मी भरपूर साऱ्या त्यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि बघून झाल्यानंतर एकदा नक्की ट्राय तरी करून पहा, अगदी सगळ्यांनाच आवडतील. तर चला तर मग सुरू करूयात. तर पहिलं म्हणजे आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची. जेवढी जाड बुड असेल म्हणजे पीठ आपलं करपत नाही. आणि हलवण्यासाठी एक उलटणं घ्या. स्टीलचं उलटणं जे असतं तर भाजताना बेसन पीठ खूप छान असं भाजलं जातं, आपला हात दुखत नाही. पण मी छोटी कढई घेतलेली आहे आणि चमचा घेतलेला आहे, कारण मी अगदी छोट्या थोड्या प्रमाणात लाडू बनवतेय म्हणून. तर आता पहिल्यांदा आपल्याला एक वाटीचं माप करायचंय. एकाच वाटीनं आपल्याला फुल भरून तूप घ्यायचंय. तर तूप माझं थोडंसं वितळलेलं होतं, थोडं घट्ट होतं. तर एक वाटी तुपामध्ये मी 3 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ जे आहे माझं ते घरी मी दळलेलं आहे. हरभऱ्याची डाळ आणून मी घरी दळलेलं आहे आणि बारीकच दळलेलं आहे. तर आता मंद गॅसवर आपल्याला छान असं एकसारखं हलवायचं. गॅस पुढून आपण अजिबात हलायचं नाहीये. तर मी बेसन पीठ भाजताना प्रत्येक स्टेप तुम्हाला मी दाखवते. तर पहिल्यांदा बघा, आपल्याला अगदी बेसन पीठ कोरडं वाटतं. तर कोरडं वाटल्यानंतर आपण काय करतो, थोडं थोडं तूप पुन्हा टाकतो, पण नाही, याच तुपामध्ये आपले लाडू परफेक्ट छान असे होणार आहेत. तर बघा, मंद गॅसवर एकसारखं आपण बेसन पीठ भाजून घ्यायचं. तर नंतर हळूहळू त्याला तूप पुन्हा सुटतं. तर आता बघू शकताय तुम्ही, थोडंसं असं तूप त्याला म्हणजे दिसतंय किंवा बेसन पीठ पूर्णतः आपल्याला तुपामध्ये मिक्स झालेलं दिसतंय. आता बघा, पुन्हा थोडंसं तूप त्याला सुटलंय, म्हणजे आपला बेसन पिठाचा रंग थोडासा बदललेला आहे. एकसारखं हलवायचंय. थोडीशी मेहनत आहे, पण जर आपण ही मेहनत केली तर हे लाडू खूप छान होतील, खूप छान होतील. लहानांना मुलांना पण आवडतील, मोठ्यांना पण आवडतील. म्हणून एकसारखं थोडंसं मेहनत घ्या, हलवत राहा. आता बघा, थोडासा रंग त्याचा बदललाय आणि तूप सुद्धा त्याला छान सुटायला सुरुवात झालेली आहे.
तर अजिबात आता ह्या स्टेपला तर तुम्ही अजिबात त्याचा रंग किंवा करपू द्यायचं नाहीये. एकदम मंद गॅसवर एकसारखं जरासं फास्ट हलवत राहायचं, म्हणजे बेसन पीठ खालचं वर वरचं खाली झालं तर एकसारखं सगळीकडून खरपूस असं छान लागेल. तर आता एकसारखं बघा, आता थोडासा रंग एक लगेच बदलतोय, पण आपल्याला करपू द्यायचं नाहीये. अजून थोडंसं बघा तूप सुटलंय त्याला, असंच हलवत राहायचंय. आणि आता वास सुद्धा खूप छान सुटलाय बघा घरामध्ये तुपाचा, बेसन पिठाचा. असेच खरपूस जर आपण लाडू बनवले तर खूप छान लागते. आता कुणी कुणी काय करतं, त्याला रंग पिवळसर दिसण्यासाठी थोडंसं कमी भाजतात. तर अशा वेळेस हे लाडू थोडेसे टाळ्याला चिकटतात आणि कच्चे कच्चे लागतात असे. तर आता हा खरपूस लागण्यासाठी आपल्याला थोडेसे पीठ जरा जास्तच भाजायचं. आता बघा छान असा रंग बदलला. व्हिडिओत थोडा डार्क दिसतोय पण चॉकलेटी जास्त झालेला नाहीये. पण आता बघा एकदम छान असं आपलं हे बेसन पीठ भाजलेलं आहे. तर एकसारखं आता चांगलं भाजून थोडंसं घेते. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते मी, तूपही सुटलंय, अगदी ओलसर असं झालंय. तेवढ्याच तुपामध्ये आपलं हे बेसन पीठ भाजून झालेलं आहे. पुन्हा मी तूप टाकलेलं नाही, एक वाटी फुल भरून टाकलेलं आहे मात्र मी तूप. तर आता बघा त्यामध्ये आता मी काय करते, थोडासा पाण्याचा शिपका मारते. थंड पाणी आहे आपलं नॉर्मल, तुम्ही दूधही घातलं तरी चालेल. तर आता बघा थोडंसं फसफसतंय बघा, त्याला असं थोडंसं फसफसून येतंय. हे कशासाठी घालायचं पाणी आपल्याला, की आपल्या टाळ्याला हे लाडू चिटकत नाहीत आणि छान असे लाडू होतात. तर आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत थोडंसं आपल्याला अजून थोडं भाजून घ्यायचं. तर आता पूर्ण पाणी आटेपर्यंत मी थोडं भाजते. आता बघा पाणी त्यातलं पूर्ण पुन्हा आटून गेलेलं आहे, पुन्हा पहिल्यासारखं आता हे पीठ झालंय. तर आता गॅस मी बंद करते. पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही त्यामध्ये. आता गॅस बंद करून आपण हे पुन्हा थंड करायला ठेवायचं. 2 ते 3 मिनिट मी हे आता पीठ भाजलेलं आहे. बघा आता. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आता हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर आता कढईत हे आपल्याला पीठ गार करायला ठेवायचं नाही, कारण कढई गरम असते आणि पुन्हा पीठ भाजलं जातं, मग थोडंसं त्याला करपट वास येईल, कारण कढई गरम असल्यामुळे भाजण्याची प्रोसेस चालू राहते. त्यामुळे लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं.
आता असंच आपण थंड करायला ठेवायचं. तर हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचंय, अजिबात कोमट किंवा काय असं ठेवायचं नाही. तर बघा आता हे पूर्ण कोमट आपलं पूर्ण गार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर घालायची आणि पिठी साखर मी मिक्सरमध्ये केलेली आहे आणि बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. तर आता साखर किती घालायची, तर मी मोठी वाटी घातलेली आहे, त्यातली थोडीशी ठेवली पण तीही घालायची. आणि आपल्या वाटीने जर म्हणाल जे माप केलंय तर ती वाटी पूर्ण भरून साखर घालायची, पिठी साखर घालायची आणि वर थोडीशी पाव वाटी साखर घालायची, म्हणजे सव्वा वाटी आपल्या वाटीच्या मापाने साखर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि जर तुम्हाला कमी जास्त गोड आवडत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही पिठी साखर घालू शकता. तर आता ही साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची, त्यामध्ये माझी राहिलेली मी जी साखर होती तर ती त्यामध्ये घालून घेते. आणि आता हे हाताने चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे हाताच्या आपल्या उष्णतेने पुन्हा हे छान असं पातळ होऊन एक पिठाचा गोळा तयार होतो. तर बघा मी चांगलं मळून घेते हाताने दाबून छान असं, म्हणजे लाडू अगदी पेढ्यासारखे होतात. तुम्हाला यामध्ये जर काही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता. आता मी अगदी पेढ्यासारखे बनवायचेत म्हणून त्यामध्ये आता काही घातलेलं नाहीये. तर आता बघा गोळा तयार झालाय. आणि आता आपल्याला कसे लहान मोठे ज्या पद्धतीने तुम्हाला करायचे तसे आपण लाडू वळून घ्यायचे. तर बघा अगदी हलक्या हाताने छान असा हा लाडू वळवला जातो, त्याला कुठे मध्ये चीर पडत नाहीये किंवा पातळही होत नाही. असा लाडू आपला अगदी मस्त तयार होतोय. बघा तुम्ही पाहू शकताय छान असा बेसन पिठाचा लाडू, हा कुठे बसला जात नाही, तूप जास्त नाहीये त्याला. अशा पद्धतीने आपला हा लाडू तयार होतो. आता चला सगळे लाडू आपले झालेले आहेत तयार. बघा तुम्ही त्याचा रंगही जवळून मी तुम्हाला दाखवते. छान असे परफेक्ट असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ जर बनवला, आपलं बघितला आणि जर लाडू हे बनवले तर अगदी तुमचे कुठेही चुकणार नाही आणि लाडू पण छान बनतील. बघा अगदी पेढ्यासारखा हलक्या हाताने दोन त्याचे भाग होतात आणि पाहताच क्षणी खावासा वाटतो लाडू हा. त्याला जास्त तूपही लागत नाही किंवा जास्त मटेरियल पण लागत नाहीये. बघा तुम्हाला अजून दाखवते, हलक्या हाताने दोन भाग होतात त्याचे. तर चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.